नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज आपण संक्रांतीसाठी छान अशी रांगोळी काढणार आहोत. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक असा चौकोन काढलेला आहे, पण तो असा तिरक्या आकारात तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण काय करायचे आहेत, अशा लाईन देऊन घ्यायचे आहेत. तर आपल्या किती लाईन झाल्या बघा, तर थोड्याशा व्यवस्थित करून घ्या. परत आपल्याला अशा लाईन देऊन घ्यायच्या, त्यामध्ये त्या देखील 4 देऊन घ्यायचे आहेत. आपला हा पूर्ण आतमध्ये आपल्याला हे करून झालेलं आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, प्रत्येक रेषेपासून असं पुढेपर्यंत आपल्याला एक एक पाकळीचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून असं आपल्याला अशा पाकळ्यांचा आकार परत एकदा तयार करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला जेवढ्या आपल्या रेषा दिसत आहेत आतमध्ये त्या रेषा आणि बाहेरच्या साईडला एक पाकळी. एकदम युनिक असणार आहे रांगोळी, तुम्हाला ट्राय केल्यानंतर नक्की आवडेल, बघू शकताय तुम्ही. आणि त्यानंतर आपण काय करायचं, इथे गोल असा देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथं अशा हे काढून घ्यायचं वेल दोन्ही बाजूला. आता या वेलाच्या भोवतीनं आपल्याला अशा गोल गोल छोट्या छोट्या पाकळ्या काढून घ्यायच्यात परत एकदा.
त्यानंतर इथं आपण एक मध्यंतरी अशी रेष ओढून घ्यायची, जिथं आपला आतला जॉईंट आला तिथं. आणि त्यानंतर आपल्याला अशा छोट्या छोट्या रेषा ओढून घ्यायच्यात. इथं मी टिपका ओढून घेत आहे आणि त्यानंतर साईडच्या यांना सुद्धा रेषांना एक एक आपण टिपके देऊन घ्यायचे आहेत. तर बघू शकताय तुम्ही, आपली अशी मस्त अशी संक्रांतीची रांगोळी अशी तयार झालेली आहे आणि नक्कीच सर्वांना आवडेल. तर तुम्ही देखील ट्राय करा आणि व्हिडिओ माझा आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप द्यायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.